वैद्य खडीवाले वैद्यक संशोधन संस्थेच्या वतीने दिल्या जाणाऱ्या पुरस्कारांचे वितरण प्राध्यापक डॉक्टर मेधा कुलकर्णी यांच्या हस्ते रविवारी झाले. एरंडवण्यातील धन्वंतरी सभागृहात झालेल्या पुरस्कार वितरण सोहळ्यात सोलापूर येथील वैद्य प्रशांत बागेवाडीकर यांना महर्षी अण्णासाहेब पटवर्धन वैद्यकीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. एकावन्न हजार रुपये, स्मृतिचिन्ह आणि मानपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. संस्थेचे कार्यकारी विश्व वैद्य विनायक प खडीवाले, पुरस्कार निवड समितीचे अध्यक्ष वैद्य स प्र सरदेशमुख, सचिव वैद्य योगेश व गोडबोले, विश्वस्त वैद्य संगीता खडीवाले, विश्वस्त वैद्य निखिल खडीवाले, विश्वस्त वैद्य विवेक साने, विश्वस्त जयश्री टावरे आदी उपस्थित होते. समारंभात वैद्य पुरुषोत्तम शास्त्री नानल चरक पुरस्कार पुण्यातील वैद्य गुणवंत येवला, वैद्य द वा शेंडे रसौषधी पुरस्कार पुण्यातील वैद्य विशाखा बाकरे, वैद्य व्ही म गोगटे वनौषधी पुरस्कार ना- नाशिकच्या वैद्य अर्चना भास्करवार, वैद्य आचार्य यादवजी त्रिमकजी ग्रंथ पुरस्कार सांगलीतील वैद्य अनिरुद्ध कुलकर्णी व वैद्य अमृता जोशी, वैद्य बालशास्त्री लावगणकर पंचकर्म पुरस्कार नागपूरच्या वैद्य सचिन चंडालिया, वैद्य बापूराव पटवर्धन सुश्रुत पुरस्कार वर्ध्यातील वैद्य शीतल आसोटकर, वैद्य भा गो घाणेकर अध्यापन पुरस्कार गोव्यातील वैद्या अरुणा बाले, वैद्य मा वा कोल्हटकर संशोधन पुरस्कार मुंबईतील वैद्या कल्पना धुरी, वैद्या लक्ष्मीबाई बोरवणकर स्त्री वैद्या पुरस्कार पुण्यातील वैद्या हेमलता जळगावकर, वैद्य शंकर दाजीशास्त्री पदे कार्यकर्ता पुरस्कार पुण्यातील वैद्य मनीष जोशी, पूज्य पदाचार्य रचनात्मक कार्य पुरस्कार पुण्यातील वैद्य जय ताम्हाणे व डॉक्टर वा the Vartak, वनमित्र पुरस्कार रघुनाथ ढोले यांना प्रदान करण्यात आला. एकवीस हजार रोख रक्कम व मानपत्र देऊन या वैद्यांना सन्मानित करण्यात आले. पुरस्कार प्राप्त सर्व वैद्यांनी मनोगते व्यक्त केली. यावेळी प्राध्यापक डॉक्टर मेधा कुलकर्णी यांच्या हस्ते श्रीकृष्ण चितळे यांचा अमृत महोत्सवानिमित्त सत्कार करण्यात आला. वैद्य संगीता खडीवाले यांनी सूत्रसंचालन केले. वैद्य विवेक साने यांनी आभार मानले.
पण मला मनापासून आनंद झाला की मला या कार्यक्रमाला येता आलं. प्रामुख्याने याचं कारण असं आहे की दादांचा आणि माझा खूप घनिष्ठ संबंध होता. मी ज्या वेळेला राजकारणामध्ये नवी होते तेव्हापासून. आणि दुसरं म्हणजे मी अनेक वेळेला खडीवाले, म्हणजे मी रमणबागेमध्ये शिकवायला होते आधी. दादांचे इतरही अनेक कार्यक्रम, मला वाटतं की पाककलेच्या स्पर्धा व्हायच्या अन्नकूट मनोमंगल कार्यालयामध्ये. आम्ही मला आज इथे गिरीश बापट साहेबांची आठवण येते की ते सुद्धा असायचे, मी असायचे. तर असे सगळे महोत्सव त्यावेळेला मी पाहिले आणि अशा या संस्थेचा हा कार्यक्रम इथे उपस्थित राहताना मजा आली. अनेक बारा जणांचे सत्कार केले. वाणी तिसरे, डॉक्टर वाणी, तुमचं पण अभिनंदन.
आणि एक वैद्य नसलेले असे दुबे दादांचा सत्कार केला. खूप मजा आली. आणि प्रत्येकाचं वेगवेगळं काम आहे आपापल्या क्षेत्रात. कोणी नाशिकमध्ये, कोणी गोव्यामधून ताई एक आल्या आहेत, तर ते छान वाटलं. नाशिकच्या मला वाटतं दोघी जणी आहेत, पुण्यातल्या काही जणी, वर्धा, धुळे सगळीकडनं आलेले वैद्य आहेत. खूप छान वाटलं. तर माझे बाबा फॅमिली डॉक्टर होते, बऱ्याचशा कोथरूडचे. पाह कुलकर्णींचा आता उल्लेख झाला, तर ते आयुर्वेदाची प्रॅक्टिस करायचे. आणि आता तुम्ही अजून एक उल्लेख केला की आयुर्वेदात आता चांगला काळ आला, तर तेव्हा चांगला काळ नव्हता, त्यामुळे त्या काळामध्ये मिक्स प्रॅक्टिस करावी लागायची. तुम्ही प्युअर प्युअर प्रॅक्टिस करता, पण त्या काळामध्ये मिक्स प्रॅक्टिस करावी लागायची. तर तो काळ तो होता. पण माझे बाबा हे अनेकांचे देव होते की जे सचोटीने आणि मनापासून काम करायचे.